23 वर्षीय शिक्षिका ५ महिन्यांची गर्भवती १३ वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत गेली पळून, ती म्हणते हे बाळ त्याचेच. ही घटना घडली आहे गुजरातमधील सुरत जिल्ह्यात. एका 23 वर्षीय महिला शिक्षिकेनं तिच्या शाळेतील १३ वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत पळ काढल्याची तक्रार विद्यार्थ्याच्या वडिलांनी पोलिसात दाखल केली. यानंतर सुरत पोलिसांनी बेपत्ता असल्याची नोंद घेत चौकशी सुरू केली. काही दिवसांच्या शोधानंतर पोलीस दोघांनाही गुजरात राजस्थानच्या सीमेजवळ शामलाजी परिसरात पकडण्यात यशस्वी ठरले. जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. या महिला शिक्षिकेनं स्वतः सांगितले की ती सध्या ५ महिन्याची गर्भवती आहे आणि विशेष म्हणजे तिच्या म्हणण्यानुसार हे मूल त्याच अल्पवयीन विद्यार्थ्याचं आहे. या खुलाशानंतर पोलीस हादरले. आता DNA चाचणीद्वारे या बाळाचं पितृत्व निश्चित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्याच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीनुसार शिक्षिकेविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विद्यार्थ्याला त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही महिला शिक्षिका गेली ३ वर्ष या विद्यार्थ्याला शिकवत होती. पोलिसांचा संशय आहे की शिक्षिकेला या मुलाकडे आकर्षण निर्माण झालं आणि त्यामुळे तिनं पळून जाण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण घटनेत एक बाब स्पष्ट होते की शिक्षकाचं नैतिक आणि सामाजिक जबाबदारीचं भान असणं अत्यावश्यक आहे. या प्रकरणात पुढे काय घडतं, DNA चाचणीत काय निष्पन्न होतं आणि शिक्षिकेवर काय कायदेशीर कारवाई होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुमचं या प्रकरणावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गंभीर आणि विचार करायला लावणाऱ्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.